नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. बदलापूर पूर्व येथील कात्रप परिसरातील कीर्ती पोलीस या ठिकाणी नगरोत्थान महाअभियान योजनेअंतर्गत कुळगाव बदलापूर पाणी पुरवठा योजनेतील उपांगांमधील 22 मीटर उंच व 15 लक्ष लिटरच्या क्षमतेच्या भव्य जलकुंभाचा लोकार्पण सोहळा आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या जलकुंभाद्वारे कात्रप परिसरातील पनवेलकर माउंटेना, गुरुकुल शाळा, साई हेरिटेज, उमा वाटिका, कल्प सिटी फेज 1 आणि फेज 2, कात्रप गाव, तुलसी अंगण, शुभमंगलम, राज सिल्वर स्टोन, बालाजी दर्शन, साईदीप रेसिडेन्सी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील सात्विक, आदित्य विश्व, ताराबाई संकुल, नाईक नगर, शुभ निसर्ग, ओम शिव वाटिका, हॅलो गॅलेक्सी, आश्रम पनवेल हायवे एरिया, श्रीजी आयकॉन आदी निवासी संकुलांसह परिसरातील सर्व नागरिकांना पुरेशा प्रमाणात व पुरेशा दाबाने पाणी पुरवठा होणार असून नगरोत्थान महाअभियान योजनेमुळे बदलापूर व परिसरातील पाणी टंचाई दूर करून नागरिकांना दिलासा मिळण्यासाठी सातत्याचे प्रयत्न करण्यात येत असताना पाहायला मिळत आहेत. या उपक्रमामुळे सामान्य नागरिकांना याचा दिलासा मिळणार असून गेल्या अनेक वर्षांची मागणी आता प्रत्यक्षात पूर्ण होणार आहे. या लोकार्पण सोहळ्याला भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच कात्रप परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे व राहुल साळवे यांनी आमदार किसन कथोरे यांच्याशी साधलेला हा खास संवाद. अपर जलकुंभाचं उद्घाटन झालं, एकंदरीतच काय सांगाल, कशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये बदलापूरच्या जनतेसाठी पाण्याचा प्रश्न जो आहे तो मिटणार आहे?
बदलापूर शहरामध्ये बऱ्याच नागरिकांना पाण्याचा त्रास सहन करावा लागतो. नवीन योजना आपली मंजूर झाली होती, पण ती 5 वर्ष युतीच्या सरकारमध्ये पडून राहिली होती. आघाडीच्या सरकारने केली नाही. पण आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि त्या योजनेला गती मिळाली. तर त्याचबरोबर तिथं न थांबता आपण 4 जलकुंभ आपण आता तातडीने सुरू करतोय. त्यामध्ये पहिला कात्रप सुरू केला कारमेल जवळचा, आता दुसरा हा 15 लाख लिटरचा सुरू करतोय, तिसरा अमराईमधला तो 20 लाख लिटरचा आहे आणि पनवेलकर संकुलाच्या तिथेची 20 लाख लिटरचा आहे. असे हे 4 जलकुंभ जर झालेच पूर्ण, त्याला पूर्ण पाणी मिळेल आणि या नागरिकांना बराचसा दिलासा मिळेल. जवळजवळ 70-80 लाख लिटरच्या पेक्षा जास्त पाणी आज उपलब्ध होईल आणि त्यामुळे बदलापूरला थोडा दिलासा मिळेल. पूर्ण मिळणार नाही. पूर्ण मिळण्यासाठी नवीन योजनेचं लवकरच निविदा काढतोय आणि त्या निविदा झाल्यावर बदलापूर पाण्यासाठी स्वयंपूर्ण होईल असा विश्वास आहे.
साधारण नवीन योजना जी असेल त्याचं स्वरूप कसं असेल म्हणजे?
आणि आता त्याच्यामध्ये जवळ फार मोठी योजना आहे ती, 10 जलकुंभ आहेत, त्याच्याबरोबर पाईपलाईनचं नवीन स्विचिंग, त्याच्यानंतर परत WT 60 MLDचं, त्याच्यामुळं पाण्याचा उचलाचा जो क्षमता आहे ती सुद्धा वाढवायला लागते, ती सुद्धा त्यामध्ये पूर्ण होते आणि त्यामुळे बदलापूर एक स्वयंपूर्ण होते.